संजय राऊतचा, महिलांचा अवमान करणारा संजय राऊतचा नीम का पत्ता कड़वा है.
शिवसेनेच्या नेत्या तथा विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या संजय राऊत यांच्या प्रतिमेला शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी संजय राऊतांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. संजय राऊत रोजच सकाळी 9 वाजेच्या दरम्यान गरळ रोखण्याचं काम करत असतात. अशातच संजय राऊत नेहमीच महिलांविषयी अर्वाच्य भाषेत बोलत असल्याचा आरोप सेनेनं केलाय. यामुळे इथून पुढे कोणत्याही महिला भगिनीविषयी अर्वाच्य भाषेत बोलल्यास संजय राऊत यांना शिवसेना स्टाईलनं इंगा दाखवल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
जय महाराष्ट्र. शिवसेनेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्याबद्दल उबाठाचे संजय राऊत यांनी अपशब्द काढले आहे, टीका केली आहे त्यांच्याबद्दल. याबद्दल आम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वाखाली सगळे शिवसेनेचे पदाधिकारी यांनी जोडेमारो आंदोलन केले आहे. यानंतरही त्यांनी अपशब्द काढले तर त्यांना आम्ही बांगड्यांचा आहेर पाठवू हा शब्द देतो. यानंतर त्यांनी अवक्तव्य अपशब्द काढले तर यानंतर आंदोलन करण्यात येईल असा इशारा आम्ही त्यांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी शिवसेना महिला आघाडी महानगर प्रमुख रेखा साळुंके, युवासेना महानगर प्रमुख योगेश मराठे, शिवसेना उपमहानगर प्रमुख प्रतीक शिंदे, उपमहानगर प्रमुख केतन जाधव, महिला आघाडी उपमहानगर प्रमुख सोनाली सोनवणे, मीनाक्षी सोनवणे, सोनाली पवार, युवती सेना महानगर प्रमुख प्रज्ञा भदाणे, पूजा हिंगोणे, रेवती हिंगोणे, अमित खंडेलवाल, सागर धिवरे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.